नमस्कार, मी Ankush Patil, Ankush Patil agro मध्ये आपल्या सगळ्यांचं सर स्वागत आहे. आज आपण आलो आहे साहेबराव हिरे यांचे बंधुराजे आहेत आणि हे आमचे पवार सर आहेत कळवणचे. आज हे साहेबराव हिरेंच्या यांच्या शेतात आलो आहे. यांची सोळा एकर क्षेत्र आहे ना सर?
हो.
तुमचं नाव आणि अं, महाराष्ट्राला सगळ्या नंबर सांगा.
हां, माझं नाव साहेबराव सुखदेव हिरे, मुक्काम पोस्ट काष्टी, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक. हां.
Mobile number.
हां, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एकोणसत्तर एकसष्ट झिरो दोन.
हां, तर ही जी तुम्ही आता ड्रॅगन्स लावलेला आहे, किती दिवसाचा ड्रॅगन आहे?
हा माझा सव्वा वर्षाचा ड्रॅगन आहे असं त्याला.
सव्वा वर्षाचा आपण ड्रॅगन्स बघतोय, तर ह्या ड्रॅगन्स हे जो बघतो ड्रॅगन्स, हा सव्वा वर्षाचा ड्रॅगन्स आहे. तुम्हाला काय वाटतंय, तुम्ही आता ह्याला किती टोटल तुमची शेती किती आहे मला सांगा. ह्या ड्रॅगन
टोटल ड्रॅगनची शेती माझ्याकडे अडीच एकर लागवड केली आहे, परंतु आता ही अ, सव्वा वर्षापूर्वी जी लागवड केली ही दीड एकर आहे आणि नवीन लागवड माझी एक एकर आहे.
बर, बाकीचे आणि तुमचं पेरू आहे,
हां, बाकीचा पेरू आहे, सीताफळ आहे. हां,
या सोळा एकर क्षेत्रामध्ये तुम्ही जी शेती करताय, फळबाग करताय, तर तुम्ही आत्तापर्यंत तुमचा सोळा एकरला किती रुपये खर्च होत होता?
माझ्या सोळा एकरला कमीत कमी दोन अडीच तीन लाखाचं फर्टिलायझर, बाकीचे खतं वगैरे औषधं धरून तीन ते चार लाख रुपये लागायचे.
बर, आता तुम्ही महाराष्ट्रात मला सांगायचं आहे की हे जे आमचे पवार सर आहेत, या पवार सरांची माझं ज्यावेळेस चॅनल सुरुवात झाली आपली, त्यावेळेस सरांचा माझा मार्च एप्रिलपासून आमचा संपर्क आहे आणि सरांना मी वीस एकवीस हजाराची औषधं दिलेली होती.
हां,
सरांचं वय आता सत्तर आहे, परंतु त्यावेळेस त्यांच्या काय कारणास्तव त्यांना त्यावेळेस शेती करायला झाली नाही. तर त्यांचे हे जे काही मित्र आहेत, युवा आहेत, जावई लागतात नात्यांना वगैरे काय मामेवाचे, तर तर यांना ज्यावेळेस गरज होती तर पवार सर म्हणले की माझ्याकडं Ankush Patil सरांचे काही निविष्ठा बनवण्याचे फॉर्म्युल्याचं रॉ मटेरियल आहे, तर हे साहेबराव हिरेंना पवार सरांनी मटेरियल दिलं. तर किती रुपयाचं तुम्ही सरांच्याकडे मटेरियल आणलं ते?
एकवीस हजार रुपयाचं मटेरियल घेतलं.
हां
हां, आणि मी बाहेरून चार पाच हजाराचं बाकीचं मटेरियल घेतलं आणि मी जवळजवळ सहा सात प्रकारच्या निविदा बनवल्या.
काय काय बनवलं त्याच्यामध्ये?
मी त्याच्यात झिरो बावन्न चौतीस, सिलिकॉन सिलिकॉन स्टिकर, त्याच्यानंतर ॲमिनो ॲसिड, हां ह्युमिक ॲसिड, हां मायक्रोन्यूटन आणि आपलं
हां, स्टिकर, हां हां मायक्रोग्रेड.
अर्थोसिलिस.
हां अर् हां lime sulphur lime sulphur.
Lime lime sulphur lime sulphur.
बघा शेतकरी मित्रांनो, एकवीस हजार रुपयामध्ये जे पिकांना लागणारे सगळे घटक आहेत, एका बाजूला तुम्हाला जे साडेतीन लाख रुपये लागत होते फक्त एकवीस हजार रुपये.
हो, एकवीस हजार रुपयात मी औषधं घेतले आणि त्याच्या निविष्ठा बनवल्या.
तर ह्याच्यामध्ये तुम्हाला हा सगळी एवढी ग्रोथ वगैरे, तुम्हाला आता काय ड्रॅगनमध्ये फरक वाटतोय?
मला ड्रॅगनमध्ये मी तीन ते चार डोस दिले, ड्रिंचिंग केली स्वतः लेबरच्या हाताने. इतका जोरात फुटवा आणि इतके जबरदस्त वेट मिळालं मला ड्रॅगनला तर अकराशे बाराशे ग्रॅमपर्यंत मला एक एक झाडाचं यील्ड, एक एक फळाची यील्ड मिळाली.
फळाचं एक. आता बघतोय आपण बघा एका ह्याच्यावर बघा ह्या झाडाला किती फळं आहेत बघा. आता फुले एक दोन तीन चार, तिकडच्या बाजूचे बघा तुम्ही चार, हे पाच, सहा, सहा सात फळं आता एका आता ह्याच आहे.
चार तिकडच्या बाजूला चार ते पाच सहा.
आणि प्लॉट हा नवीन आहे, सव्वा वर्षाचा प्लॉट आहे. तर आता आणि इकडं आपण बघतोय एक फळ ड्रॅगनचं इकडे लाल झालेलं आहे बघा. हे सगळीकडेच बघतोय आपण बघा. हा जो आहे तो इकडं ड्रॅगनचं फळ बघा असे लाल झालेलं आहे. हे कमीत कमी सहाशे सातशे ग्रॅमचं फळ आहे. आता बघतोय हे ते एक फळ आहे, हे दोन आहे, तीन आहे, चार आहे, पाच, सहा, एका झाडाला सहा सात आठ फळ आहेत. त्यांचा नातू आहे, खूप इथं हे करायला लागले. तुला काय सांगायचं, ड्रॅगन खायचं कसं झालं ड्रॅगन?
गोल.
गोड आहे, तुला खायचं. तर बघतोय की आपण शेतकऱ्याचं फॅमिलीच्या कुटुंबासारखं आपलं येताना आपण व्हिडिओ बनवायचा आहे, तर नातूही आलेला आहे पाठीमागे लागून. आता आपण दुसरी शेती बघूया आपण त्यांची. आता बघा एका ह्याला इथं आपण आता इकडं सीताफळाच्या ह्याच्यामध्ये जाणार बघा. एक दोन तीन हे डा आपलं ड्रॅगन इकडं सेट झाले बघा. ही साईज बघायची, ही किती साईज आले, दोन तीन आणि दोन पाच झाले. इथं बघा एका सलग तीन आहेत, पाच आणि तीन आठ झाले, नऊ झाले, तिथे किती आहेत?
इथं तीन चार चार आहे.
अकरा बारा बारा, इथे घ्या तेरा चौदा, इथं बघा इकडे या, हे पंधरा आणि सोळा, सोळा सोळा ड्रॅगन्स एका साईजला आहेत.
हा, हे दोन आहे, हे
आणि सोळा एकर शेतीला फक्त विश्वास बसत नाही शेतकरी मित्रांनो, मला सुद्धा विश्वास बसत नाही. एकवीस हजार त्यांनी आपल्याकडून निविष्ठा घेतलेल्या आहेत आणि चार हजार रुपयेचं त्यांनी बाहेरून आणलेलं आहे. मायक्रोन्युट्रिएंटचं जे काही मटेरियल आहे ते त्यांनी बाहेरून आणले. पंचवीस हजार रुपये आहेत. मी म्हणतोय आणि त्यांनी खोटं बोलायचं आणि पंचवीस हजार रुपये दिला. पन्नास हजार रुपयामध्ये सोळा एकरची शेती होऊ शकते. तर शेतकरी तरी एका बाजूला एकरी एक एक लाख रुपये खरायला लागलेत, पण पंचवीस हजारामध्ये सोळा एकरच्या सगळ्या निविष्ठा, खतं, टॉनिक लागणार आहे, सगळं जे झाडाला लागणार आहे ते सगळं आपण सोळा एकरला पुरवू शकतोय आपण. आता आपण दुसऱ्या पिकामध्ये जाऊया. आता यांच्या सीताफळाच्या बागेत आलो आपण. सीताफळाची कॅनोपी बघा. सीताफळाला मिलीबगचा रोग असतोय. मिलीबग तुम्हाला कुठेही दिसत नाही, कारण मिलीबगचा सुद्धा आपला व्हिडिओज आहे. आणि हे जे सेटिंग्स बघा, किती किती वर्षाचं हे झाड आहे बघा, दोन वर्षाचं झाड आहे.
दोन वर्षाचं.
आणि सेटिंग जर सीताफळ बघितली, कारण लेट छाटणी झाली ना, लेट लेट छाटणी झालेली आहे.
हो, लेट छाट.
आणि ह्याची प्लांट फिजिओलॉजी बघा, प्रत्येक झाडाला एक <clears throat>
जा ना तिकडे जा ना.
हो ना, हो ना.
हां हां आणि याचं जो बुंदा आहे
ते स्टेम दाखवा, स्टेम.
खोड खोड
हा खोड जे आहे, खोड ह्याचं किती फरक वाटतो तुम्हाला?
खूप जाड.
खूप मोठा फरक आहे, खूप ग्रोथ, जोरात ग्रोथ आहे त्याची एकदम.
हा, कारण हे सीताफळाला जाडी खाली जो खोड आहे ते जाडी महत्वाचं. आपण आता पेरूच्या बागेत जाऊया. हा, आता आपण आलोय पेरूच्या बागेमध्ये. बघा इथं लागूनच इथं पेरवाची बाग आहे. पलीकडे बघतोय बघा तो ड्रॅगन दिसतोय तसा, आणि हा इकडं आपण बघतोय सीताफळ आहे. आता पेरूच्या बागेमध्ये जर आपण बघितलं तर आता पेरू एका ह्याला किती फोम लावले तुम्ही आता?
शंभर शंभर सव्वाशे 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 एकशे वीस एकशे तीस शंभर एकशे दीडशेपर्यंत लावलेले आहेत, फोम लावलेले आहेत.
शंभर शंभर फोम लावलेले आहेत.
हो,
आणि नवीन आता कळी किती याला?
कळी तर अगदी अफाट कळी आहे.
हां, इकडे घ्या, कळी दाखवा त्यांना, फोम दाखवा त्यांना.
हे बघा असे जे आहे ना अगदी. हां हां
शंभर शंभर. बरं, आणि तुम्हाला हे अमिनो ॲसिड सोडल्यापासून बघा कळी बघा, नवीन बघा, खाली फोम बघा, एक दोन तीन चार असे तुम्ही प्रत्येक ह्याला जर बघितलं तर तुम्हाला कळी बघा तुम्हाला किती कळी आहे. आणि आता यात काय वाटतंय तुम्हाला अमिनो ॲसिड पासून फरक
अमिनो ॲसिड जर वापरलंच तर पेरूला साईज पण छान मिळते, त्याची चव पण छान येते आणि जे फळधारणा फळधारणा खूप होते त्याला.
पेरूला?
फुल हो फळधारणा चांगल्यापैकी होते.
फळधारणा. हां, एक मिनिट, आपण ह्याला हे बघूया एखादा चांगला.
एक मिनिट, हा काढ.
हां, काढा पेरूचं. ह्याला गोलाई बघा कशी छान येते. ह्याला कोणती व्हरायटी आहे?
ही पिंक, तैवान पिंक.
तैवान पिंक आहे.
हो, तैवान पिंक.
त्यामुळे तुम्हाला अशी गोलाई चांगली येते तुम्हाला वाटते?
हो, गोलाई चांगली आहे, छान आहे गोलाई.
तुम्हाला येतं यांचे बंधू आहेत, ह्याच्यामध्ये तुम्हाला पहिला पेरूच्या खाण्याची टेस्ट आणि आताच्या खाण्याच्या टेस्टमध्ये पेरूमध्ये काय फरक जाणवतो?
निश्चित त्याच्यामध्ये गोडी वाढलेली आहे आणि त्यातल्या त्यात वरून जे आवरण असतं त्याची जी शायनिंग असते ती नक्कीच याच्यातमध्ये ह्युमिक झिरो बावन्न चौतीस आणि अमिनो ॲसिड दिल्यानंतरचा जो परिणाम आहे तो वेगळाच आहे.
हां,
आणि त्याची ग्रोथ ही आठच दिवसातमध्ये खूप काहीतरी प्रमाणात वाढ झालेली दिसली आम्हाला, आमच्या अनुभवास आलेले.
खाण्यात चवीत बदल,
हो नक्की त्याची गोडी वाढलेली, खाण्यात गोडी वाढली पूर्वीच्या पेक्षा बऱ्यापैकी गोडी त्याच्यात आलेली आहे.
गोडी वाढली,
हो, गोलाई आलेली, हो, शायनिंग आणि गोलाई.
गोडी आणि गोलाई आली चांगली. आणि ही जे आपण आता ह्युमिक ॲसिड्स, अमिनो ॲसिड्स म्हणतोय आपण, फुलविक म्हणतोय, बाहेर बाजारातून अमिनो तर हजार रुपये लिटर आहे, ह्युमिक तर पाचशे सहाशे रुपये लिटर आहे.
हो हो हो
हे वीस रुपये लिटर, तीस रुपये लिटरमध्ये हा चमत्कार होऊ शकतोय.
हो शंभर टक्के होऊ शकतो. आणि त्याच्यातून आपला जो शेतीचा प्रॉडक्ट ऑफ कास्ट म्हणजे जी खर्च उत्पादन क्रियामध्ये जे जो खर्च होणार तो आपला म्हणजे जिथं चार तीन चतुर्थांश टक्के होता तिथं एक चतुर्थांश टक्केवर येणार आहे, त्याच्यापेक्षाही कमी म्हटला तरी चालेल.
इथं आता पवार सर आहेत आपल्याकडे.
निश्चित.
सर, तुम्हाला काय वाटतंय हे सगळं बघून, तुम्हाला हे सगळं बघून?
Ankush Patil यांनी जे फॉर्म्युले शेतकऱ्यांसाठी ओपन केलेले आहेत ते शेतकऱ्यांसाठी पूर्णपणे फायद्याचे आहेत.
जरा मोठ्याने बोला.
शेतकऱ्यांना फायदाच होईल. सगळ्या प्रकारचे प्रॉडक्ट्स अंकुश पाटलांनी जे रेकमेंड केलेले आहेत ते वेळोवेळी शेतकऱ्यांनी जर वापरले तर शेतकऱ्यांचं कल्याण होईल अशी परिस्थिती आहे. एकंदरीत अंकुश पाटीलच्या रूपाने परमेश्वराने शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी परीस पाठवलेला आहे. त्या परीचा स्पर्श शेतकऱ्यांनी करून घ्यायला पाहिजे असं मला मनापासून वाटतं आणि याच्यात शंभर टक्का शेतकऱ्यांची उन्नतीच होणार आहे.
हे जे आता मार्केटला हे म्हणतायत की बाबा असं शक्य नाही, हे बावन्न चौतीस एका साईडला, आपलं तर वीस दहा, ह्याच्या याच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
मी काय म्हणतो सर, ओरिजिनल प्रॉडक्ट आता तुम्ही जे रेकमेंड करतात प्रॉडक्टचं नाव घेऊ ना,
हां घ्या की.
Phosphoric acid eighty five percent food grade आणि potassium hydroxide K O H ninety percent food grade हे जर ओरिजिनल वापरलं याच्या इतकं ओरिजिनल शेतकऱ्यांना कुठेही काहीच मिळणार नाही.
हां हां हं. हं.
याच्या इतका हाय लेवलचं फॉस्फरसचं पर्सेंटेज असलेलं आणि हाय लेवलचं के ओचं पर्सेंट प पर्सेंटेज असले के टू ओचं पर्सेंट असलेलं कुठेच मिळणार नाही.
हं.
हे लो क्वांटिटीमध्ये जरी टाकलं तरी ट्रिमेंडस ट्रिमेंडस फायदा होतो, ट्रिमेंडस जबरदस्त फायदा होतो.
जबरदस्त.
आणि त्यातल्या त्यात आणखीन त्याला जर अमायनो ॲसिडची जोड मिळालीच दुधात साखर पडल्यासारखं होतं आणखीन. म्हणजे थोडक्यात म्हणजे तुमची जी प्रॉडक्ट्स आहेत ती आजपर्यंत जवळपास जसं आपण सोन्या सोन्या सोनं हे चोवीस कॅरेट म्हणजे हाय व्हॅल्यूचंच ठरवतो ना, तशा स्वरूपाचं ॲग्रिकल्चर प्रॉडक्ट जी तुमची बनतात तुमच्या फॉर्म्युल्यानुसार ती निश्चित चोवीस कॅरेटचे रिझल्ट्स देणारे आहेत.
म्हणजे हे शेतकऱ्यामध्ये आपण क्रांती घडवू शकतो आपण नक्की.
प्रश्न नाही, शेतकऱ्यांमध्ये क्रांती घडण्याची ही नांदी आहे,
हं.
शंभर टक्का घडणार, विषयच नाही काही.
तर शेतकरी मित्रांनो, आता आपण बघितलं तर सोळा एकरचं क्षेत्र खत आणि औषधांचा खर्च फक्त पंचवीस हजार रुपयामध्ये होतोय. पटणार नाही, परंतु हे सत्य आहे. जर वापराल तर तुमचा नक्की फायदा आहे, नाही जरी वापरलं तर तुमचाच फायदा आहे. जय जवान, जय किसान.